नुकतीच काँग्रेसचे उमेदवार बळवंत_वानखडे यांचं नामांकन अर्ज दाखल झाल्यानंतर नेहरू मैदाना येथे जंगी शक्ती प्रदर्शन सभा गाजली. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिकसुद्धा सहभागी झाले. शेकडो हजारो पदाधिकारी महाविकास आघाडीचे सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. सुषमा अंधारेसह अनेक नेत्यांनी विरोधकावर टीकास्त्र सोडलंय. भाजपाला सुद्धा या ठिकाणी उद्देशून टीका करून आव्हानसुद्धा नागरिकांना करण्यात आलं आहे की बळवंत_वानखडे यांना मतदान करण्याचं सुद्धा या ठिकाणी आवाहन केलं आहे. सभा संपली आणि चारही बाजूने नागरिकांच्या कार्यकर्त्यांची गर्दी आता ओसरत आहे. मात्र प्रत्येक चौकामध्ये कार्यकर्ते अद्यापही गर्दी करूनच आहे. जाणून घेऊया नागरिकांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल, सभा मोठ्या प्रमाणात गाजलेली आहे, भाजपावर टीकास्त्र सोडलेलं आहे, अनेक महायुतीचे नेतेसुद्धा दाखल झालेले आहे. या सभेतनं काय सांगाल?
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. मी सागर कलाने, युवक काँग्रेस प्रदेश सचिव. आज खऱ्या अर्थाने लोकांनी दाखवून दिलेलं आहे की काँग्रेस आजही जिवंत आहे, सेना आजही जिवंत आहे. ज्या लोकांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या भरोश्यावरती हा गड जिंकला होता त्या लोकांना आज प्रतिउत्तर या सभेच्या माध्यमातून मिळालं आहे. ज्या पद्धतीने आमच्या सुषमाताई अंधारे यांनी ज्या पद्धतीने आज भाषण दिलं आहे, खऱ्या अर्थाने अंगावर अक्षरशः शहारे आले होते. आमचे बळवंत भाऊ हे खासदार तर 100% होतीलच, परंतु आम्ही हे मानत नाही की ते बळवंत भाऊ खासदार आहेत, आम्ही स्वतः खासदार आहोत. आम्ही युवक म्हणून आज एक शपथ घेतली आहे की या सर्वसामान्य घरातला व्यक्ती, शेतकऱ्याचा मुलगा, आमचा बंधू सन्मान्य बळवंत भाऊ वानखडे यांना या जिल्ह्याचा खासदार केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि हे नक्कीच आजच्या सभेतून दिसून आलं आहे की बळवंत भाऊ खासदार झाले आहेत.
मी समीर जवंजाळ. आज अधिकृतरित्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बळवंत_वानखडे यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून फॉर्म भरला. आम्ही बळवंत_वानखडे यांना एक शेतकरी शेतमजूर यांचा मुलगा म्हणून पाहतो. जे आमच्या मनात आहे ते कुठेतरी ते दिल्लीत जाऊन त्यांच्या भावना मांडण्याचं काम ते करतील अशी आम्ही आशा ठेवतो. त्याचमुळे आम्ही आज इथे जी तुम्हाला गर्दी दिसली, एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती काय असते ती आज या सभेच्या माध्यमातून सगळ्या अमरावतीकरां जिल्ह्यातील लोकांना दिसली आहे.
काय सांगाल, बळवंत_वानखडे यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर झालेली आहे?
कारण बळवंत भाऊ हा मातीतलाच माणूस समजावं, कारण मातीमधूनच त्यांनी एवढं सगळं स्वतःला हे केलेलं आहे. कारण बघतोय आपण एवढ्या मोठ्या शून्यातून विश्व निर्माण करणारे व्यक्ती जे आहे आंबेडकर चळवळीचे दलित व्यक्ती आपण त्यांना म्हणतो आणि या सर्व पक्ष महाविकास आघाडीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. खरंच माझं जनतेवर एवढंच माझं जनतेला म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या लेकराला नक्कीच निवडून द्या, कारण आपण बघतो आहे जिथे खोके तुम्हाला मिळते आहे त्याच्या मागे तुम्ही धावता आहे, जिथे काहीच नाही आहे लोकांना साड्या वाटत आहे, किराणा देत आहे, ती लाचारी तुम्ही स्वीकारून तुम्ही त्यांच्याकडून ते एक्सेप्ट करून तुम्ही स्वतःला लाचार करून घेताय. मी प्रत्येकाला हा स्वाभिमान असावा की मी जरी धुणं भांडे जरी करणारी महिला जरी असेल तरी मी माझं वोट शेतकऱ्याला देईल, हे प्रत्येक महिलेनी आपलं आत्मविश्वासाने स्वाभिमानाने नक्कीच दिलं पाहिजे. मी प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला, शेतकरी मंडळीला किंवा पूर्ण काँग्रेस असो, आपलं शिवसेना आमची पूर्ण आघाडी आहे, वंचित आहे, सर्व दलित व्यक्तींना मी आव्हान करेल की तुम्ही स्वतःचा जो निर्णय आहे स्वतः आपल्याला घ्यायचा आहे, आत्मविश्वासाने हेच सांगेल की तुम्ही तुमच्यासाठी तुमची लढाई आहे, स्वतःची लढाई आपल्याला कशी जिंकायची, स्वतःचा निर्णय आपल्याला कसा द्यायचा, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं आहे. संविधानामध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहे, संविधान तुमच्यावर आहे, हे संविधान याच्या मागे लागले आहेत. समोरचे व्यक्ती जे आहेत तुम्हाला माहिती आहे, आज संविधान नसेल तर आपण नाही आहे, संविधानासाठी आपण आहोत. संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आहे ते आपल्याला कायम ठेवायचं आहे. मतदानाचा अधिकार जो आहे की आपल्याला मतदान लोक तुम्हाला माहिती आहे शेवटच्या टप्प्यामध्ये काय होतं, फक्त लाचार होऊ नका. मी एवढंच सांगेल मतदारांना, आपला स्वाभिमान विकू नका, एका शेतकऱ्याला निवडून द्या, तुमचा न्याय नक्कीच तुम्हाला मिळेल, एवढंच मी सांगते. आणि फक्त प्रामाणिकपणे मत करा, एवढंच सांगते. धन्यवाद.
काय सांगाल आपण?
खूप चांगले हे आहेत बळवंतराव भाऊ. जो गरीबही त्यांच्या तिथे गेला तर ते कोणाला असं हे करणारे नाही आहे, नाराज करणारे नाही आहे, गोरगरिबांसाठी धावणारा व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला आपण निवडून दिलंच पाहिजे, हे मी सर्व जनतेला सांगते.
काय सांगाल?
नाही, आम्हालाही आमचंही मत आहे की बळवंत भाऊंना सगळ्यांनी निवडून द्यावे बस.
आज ही जी फॉर्म भरण्याची सभा झाली, जी बळवंतभाऊ वानखडे यांना जो जनसमुदायाने आशीर्वाद दिला आहे, ही सर्व बघून असं वाटत आहे की आजच सर्व महाविकास आघाडीची सीट आलेली आहे. कारण आता काही उरलेलंच नाही आहे. सर्वांनी जे भाषणातून सांगितलं आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे, विद्यार्थ्यांचे मुद्दे, कारण अमरावतीत जे पेपर फुटीचे प्रकरण झाले आहे विद्यार्थ्यांच्याबद्दल, ते त्यांच्याबद्दल आवाज उठवायला जे उठवायला पाहिजे होतं, जे माजी खासदार आहे त्यांनी उठवला नाही. तर ते आज असं जनसमुदाय बघून आणि इथे युवकांची संख्या बघून असं वाटत आहे की आजच महाविकास आघाडीची सीट जी आहे बळवंतभाऊ वानखडे यांची, हे विजयी झालेली आहे.
नंबर घ्या साहेबांसोबत.
आजची जी सभा या मैदानामध्ये झाली ही अत्यंत ऐतिहासिक सभा झालेली आहे आणि आता बळवंतराव वानखडे यांच्या विजयाची 200% खात्री झालेली आहे.
आणि बळवंतराव वानखडे यांचा विजय हा अत्यंत सध्याच्या काळात गरजेचा आहे असं मला वाटते, कारण सध्या आता दोन प्रकारची लढाई सुरू आहे. टोकावरची लढाई आहे. तुम्हाला संविधान पाहिजे का मनुस्मृती पाहिजे अशी ही लढाई आहे. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि संविधान हा वाचवण्याचा मुद्दा आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटते की हा देश वाचला पाहिजे, देशातली लोकशाही वाचली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, त्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे का बळवंतराव वानखडे यांना या ठिकाणाहून लोकसभेमध्ये प्रतिनिधी म्हणून पाठवलं पाहिजे. सध्याच्या एकूण देशाच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर सध्या देशातली परिस्थिती अत्यंत गंभीर वळणावर आलेली आहे आणि म्हणून ज्या देशामध्ये देशाचे नागरिक आम्ही आहोत तर आमचं कर्तव्य आहे का आता देशाला वाचवलं पाहिजे. देश जर वाचला तर आपण वाचणार आहोत, शेतकरी वाचणार आहेत, युवक वाचणार आहे, महिला वाचणार आहे आणि सर्व शोषित पीडित लोक वाचणार आहेत. आणि म्हणून आता देशाला वाचवण्याची, लोकशाही वाचवण्याची, संविधान वाचवण्याशिवाय देशाच्या नागरिकांसमोर पर्याय नाही आहेत. दोन टोकाची लढाई आहेत आणि जे काही लोक स्वतःहून उभे राहून असं करत आहेत त्यांनाही अशी हात जोडून विनंती आहे का असं काही करू नका, कारण तुमच्यामुळे हा जवळ आलेला पराभव हा चुकू शकतो. आणि म्हणून एकजूटपणे, एक संघपणे, धर्मनिरपेक्षतेची भावना ठेवून, लोकशाहीची भावना ठेवून एकत्र येऊन आता आपण लढलं पाहिजे आणि अशाच प्रतिनिधीला निवडून आणलं पाहिजे जे लोकशाही वाचवण्यासाठी मैदानात आहे, संविधान वाचवण्यासाठी मैदानात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रमातून हे संविधान निर्माण झालेलं आहे आणि बाकीचे सर्व लोक संविधान बदलू पाहत आहेत आणि म्हणून संविधानाला वाचवण्याच्या लढाईत आम्ही सामील आहोत आणि नक्कीच बळवंतराव वानखडे या ठिकाणाहून लोकसभेत जाणार, त्यांना कोणीही त्यांचा पराभव अशक्य आहे असं मला वाटते.
आकाश गेडाम. आज खऱ्या अर्थानं एक सर्वसाधारण घरातील आज उमेदवार अमरावती लोकसभेला मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं बलवंतभाऊ वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार हे आज अमरावती जिल्ह्यातील बेरोजगारी व शिक्षणावरील सर्व समस्या दिल्लीत मांडतील आणि या जिल्ह्याला बेरोजगारीचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करतील.
महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय बळवंतभाऊ वानखडे यांची आज नामांकन दाखल केलं आहे त्यांनी. मला एवढं आश्वासन आहे की अमरावतीचे लोक एका अभिनेत्रींना निवडून एका सामान्य शेतकऱ्याच्या लेखाला ते निवडून देतील आणि त्यांना विजयी करतील असं मला आश्वासन आहे.
अमरावती विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. आज आपल्याला कल्पना आहे की आज जी एक भव्य नामांकन ची जी सभा बळवंतरावांची झाली, आता आपण बघितलं की इथे आलेला प्रत्येक व्यक्ती हा एका अपेक्षेने आला होता की आपल्याला जिल्ह्याची समस्या मांडणारा खासदार संसदेत जायला हवा, ना की कोणी नौटंकी करणारा इथून खासदार म्हणून जायला होता. आज जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न, मेळघाटातले कुपोषणाचे प्रश्न, तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न, एवढे मोठे प्रश्न असताना केवळ एका धार्मिक विषयाला घेऊन शहरातलं वातावरण करणारा किंवा जिल्ह्यातलं वातावरण खराब करणारा खासदार नको. आम्हाला एक सर्वसामान्य घरातला एक सर्वसामान्य व्यक्ती जो सगळ्यांना हक्काचा वाटेल असा माणूस बळवंतराव हा खासदार म्हणून पाहिजे. आज ह्या सगळ्या लोकांच्या साक्षीने इथे आज हे जाहीर झालेलं आहे.
मला सांगा, तुम्ही
सांगाल, बळवंत वानखडेला महाविकास आघाडीमधून सीट भेटलेली आहे, तसंच नामांकन अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
आमच्या सर्व युवकामध्ये बळवंतभाऊ वानखडे यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर झाली, त्याबद्दल मी सर्वांचं पहिले अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो महाविकास आघाडीचे. कारण आजपर्यंत आम्ही जे या देशातील युवक असतील, या युवकांना इथल्या तथाकथित प्रतिनिधींनी जे जनतेच्या भरोशावर प्रतिनिधी झाले त्यांनी भजे पकोडे काढायला सांगितले, डिग्र्याचा भुरका करून बेरोजगारपणे लोक भटकत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या आजच्या 10 वर्षात जातीयतेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि धर्मनिरपेक्षता कुठंतरी तिला डाग लागलेला आहे. म्हणून असा धर्मनिरपेक्षतेचा उमेदवार जो बळवंतभाऊ वानखडे आहे, आम्ही सर्वांना विनंती करतो की आज आपल्या देशामध्ये जर परिवर्तन पाहिजे असेल तर कुठेतरी बळवंतभाऊ वानखडे यांना खासदार बनवलं पाहिजे. आणि जे कुठे आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी अनेक जणांनी कुठं फॉर्म भरले असेल, मी त्या सर्वांनाही विनंती करतो की आपण आज हा निवडून येणारा कॅन्डिडेट आपल्या सर्वांमध्ये आहे आणि त्या निवडून येणाऱ्या कॅन्डिडेटला आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. आम्ही सरपंच संघटना, जी आमची राष्ट्रीय सरपंच संघटना आहे, तिचासुद्धा पाठिंबा आम्ही बळवंतभाऊ वानखडे यांना दिलेला आहे. आणि या देशातील युवक बेरोजगारीचा प्रश्न हा कुठंतरी खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्या विरोधात प्रत्येक जनसामान्याची, जसं बळवंतभाऊंनी सांगितलं की मी स्वतः खासदार नाही, प्रत्येक जनसामान्य माणूस, प्रत्येक इथला बेरोजगार खासदार आहे, इथला प्रत्येक व्यक्ती खासदार आहे. म्हणून आम्ही आज मी बळवंत वानखडे म्हणून त्यांच्या सन्मानार्थ आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत आणि आम्ही सर्वांना पुऱ्या अमरावतीकरांना विनंती करतो की कुठलीही जातपात पक्ष न पाहता फक्त विकासाच्या मुद्द्याला आणि शेतकऱ्याचा पुत्र असणारा जो गरिबीतून जाण करून आलेला आणि तुम्ही सर्वांनी एक असा दिलदार आमदार पाहिला ज्याच्या डोक्यात आमदारकी गेली नाही, अशा या आमदाराला खासदार करून दिल्लीत आपलं प्रतिनिधित्व मांडण्यासाठी पाठवावं, एवढीच मी जाहीर सर्वांना विनंती करतो आणि आमचा खासदार बळवंत वानखडेच असेल ही सर्वांना सांगतो.
पक्षाशी कोणत्या बांधिलकी नाही, आपण सुद्धा या ठिकाणी सभेला आले आहेत, काय प्रतिक्रिया राहील?
आजचा हे जे बळवंतभाऊ उमेदवार आहेत हे एकदम सर्वसामान्य उमेदवार आहेत. तळागाळातील समस्यांची त्यांना जाणीव आहे. मी त्यांना सुरुवातीपासून ओळखतो आहे आणि आजची जे <clears throat> अभूतपूर्व जे सभा झाली आहे या सभेवरून आपल्या लक्षातच येईल की हा उमेदवार कसा आहे. आजच्या या सर्व पक्षांच्या सभेमुळे आज सर्व नेते जे आहेत सगळ्या पक्षांचे घटक पक्षाच्या महाआघाडीचे जे आपल्या महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी सगळे एका मंचावर आले, सगळ्यांनी विश्वास दाखवला. आता याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की उमेदवार कसा आहे. एकदम सर्वसामान्य आणि गरिबीची जाण असलेला उमेदवार असल्यामुळे आजच्या या सभेवरून असं वाटतं की निश्चितच या लोकसभेमध्ये निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
मेळघाटमध्ये एक 25 वर्षानंतर खासदार पंजाच्या सिम्बॉलवर असल्यामुळं खूप जास्त उत्साह आहे आणि याच्या आधी जे खासदार आम्ही निवडून दिले, मेळघाटमधून भरभरून मतं दिले, पण त्यांनी कोणत्याच प्रकारचे टायगर वन विभागाचे, रस्त्याचे, बँकेचे, पाण्याचे प्रश्न मिटवले नाही आणि लोकांमध्ये प्रचंड त्यांच्याबद्दल रोष आहे. त्यांनी आता ज्या साड्या वाटल्या, एक लोकांना भीक दिल्यासारख्या ज्या साड्या आहे त्याच्याबद्दल पण लोकांमध्ये, महिलांमध्ये प्रचंड रोष आहे आणि मेळघाटमधून बळवंत भाऊ वानखडे प्रचंड लीडनी, अमरावती जिल्ह्यातून सगळ्यात जास्त लीडनी निवडून येतील असा विश्वास आमचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे.
सरपंच अडुळा बाजार, माझ्यासोबतच पिंपळोदचे सरपंचसुद्धा आहेत. तर आज दर्यापूर मतदारसंघातून खऱ्या अर्थानं फुलेशाहू आंबेडकर विचाराचा जर माणूस असेल तर कोणी बळवंतभाऊ वानखडे आहे. कारण आम्ही आमच्या लहानपणापासून पाहत आहे की जिल्हा परिषद सर्कल असेल, सदस्यापासून ते खासदारकीपर्यंतचा प्रवास त्यांनी फुलेशाहू आंबेडकर विचारांच्या लोकांशी म्हणजे त्यांच्या हालअपेष्टा त्यांना माहीत असलेला खासदार हा या जनतेने आज महाविकास आघाडीनं दिला आहे. त्याबद्दल आम्ही महाविकास आघाडीचे मनापासून धन्यवाद देतो. मी अंकुश खंडारे, सरपंचसोबत युवक काँग्रेस पदाधिकारी आहे, विधानसभा उपाध्यक्ष आहे. म्हणून आज रोजी जे काही आमच्या देशाचे नेते आहेत श्री राहुलजी गांधी यांनी जे इलेक्ट्रॉल बॉन्ड असेल किंवा बेरोजगारी असेल, त्याचबरोबर महिलांचा मानसन्मान असेल, ह्या सगळ्या गोष्टींवरती जे काही न्याययात्रा काढली त्या न्याययात्रेला खऱ्या अर्थानं बळवंत भाऊच्या माध्यमातून न्याय मिळेल. मी पूर्ण जिल्ह्यातील युवकांना, युवतींना तसेच ग्रामीण भागातील महिला, पुरुष जे काही लोक असतील, मतदार असतील, त्यांना एकच सांगेल की फुलेशाहू आंबेडकर विचाराचा जर कोणी पाईक असेल तर ते बळवंत भाऊ आहेत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांग.
सरपंच पिंपळोद, दर्यापूर तालुक्यामधून आम्ही बिलॉंग करतो. आमच्या तालुक्यातील माननीय बळवंतभाऊ आमदार सध्या आमदार आहेत. त्यांची आमदारकी आम्ही जोडून बघितली. जनसामान्यांच्या व्यथा काय असतात, त्याच्या समस्या कशाप्रकारे सोडवल्या गेल्या पाहिजेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे बळवंतभाऊ वानखडे. कुठलीही समस्या असो, कुठलीही प्रॉब्लेम असो, तातडीनं आणि लवकरात लवकर कसे सॉल्व्ह होतील याची पूर्णपणे जाणीव असणारा उमेदवार या महाविकास आघाडीने आपल्या अमरावती जिल्ह्याला दिलेला आहे. आणि माझीसुद्धा अशी इच्छा आहे की एवढा चांगला उमेदवार ह्या महाविकास आघाडीने दिला तर अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक जनतेने त्या माणसाला निवडून द्यावं आणि आपल्या होणाऱ्या अडचणी आणि स्थानिक उमेदवार म्हणून सर्व समस्या सोडवण्यासाठी एकमेव उमेदवार आहे, त्यांना आपण निवडून द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो. यामध्ये.
महाविकास आघाडीकडून बळवंत_वानखडे यांना सीट मिळालेली आहे आणि आज त्यांचा नामांकन अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
आज त्यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यात आला आहे आणि आज आपण पाहू शकता की या जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी असो किंवा या जिल्ह्यातील युवा वर्ग असो, त्यांच्यामध्ये आज उत्साह आहे आणि या ठिकाणाहून प्रत्येकाने आज शपथ घेऊन गेले आहे की बळवंतभाऊ वानखडे यांना विजय केल्याशिवाय या जिल्ह्यातील युवक शांत बसणार नाही. आपण पाहू शकता की महाविकास आघाडीच्या समर्थनाने 2019च्या निवडणुकीमध्ये नवनीत_राणा या जिल्ह्यामध्ये निवडून आलत्या, परंतु निवडून आल्यानंतर त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही. त्यांनी अवघ्या 15 दिवसामध्येच महाविकास आघाडीला सोडून त्यांनी भाजपला समर्थन दिले. हे चीड या जिल्ह्यातील प्रत्येक सर्वसामान्य युवक असो, या जिल्ह्यातील शेतकरी असो, त्यांच्यामध्ये हे चीड आहे आणि येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला मतदानाच्या रूपामध्ये त्यांच्याबद्दल किती चीड आहे हे आपल्याला दिसून येणार. धन्यवाद.
उपसरपंच, ग्रामपंचायत पिंपळोद. बळवंतभाऊ वानखडे असे व्यक्ती आहे की सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणाऱ्या आहेत. कोणत्याही साधारण माणूस त्यांच्यापर्यंत गेला तर त्यांच्यापर्यंत पोचू शकतो. माझं मतदारांना एकच आव्हान आहे, त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून आणावं ही माझी विनंती मतदारांना.
बळवंत भाऊ, मी मनोज भगत, दर्यापूर. बळवंत भाऊ म्हणजे माझ्याबद्दल झालेली घटना मी सांगू इच्छितो एक. म्हणजे मी जेव्हा स्मरणाकरता अंबाडीला जात असतो, तर मी स्मरणाला गेलो आणि माझ्या घरी माझी मुलगी डिलेवरी व्हायला होती, तेव्हा माझ्या घरची इलेक्ट्रिक बोर्डावालेनं लाईन कापून टाकली. लाईन कापली असता मी म्हटलं, भाऊ मी वापस येतो. भाऊ म्हणत, मनोज भाऊ तुम्ही याचं काम नाही. त्यांनी माझं म्हणजे स्वतः जवळचे 41,000 रुपये भरून इलेक्ट्रिक बोर्डात माझी लाईन लगेच म्हणजे 1 ते 1.5 तासात चालू केली. असा माणूस कधीच भेटणार नाही. आणि बाकी कामं आमच्या महानुभाव पंथासाठी त्यांनी आम्हाला अंजनगाव सुर्जीला जवळपास 25 लाख रुपये दिले. नंतर अजूनही 40 लाख रुपये दिले आम्हाला, म्हणजे त्यांच्या निधीतून आमदार असताना आम्ही महानुभाव पंथाचे जेवढे काही अमरावती जिल्ह्यात अनुयायी आहे तेवढ्यांचे मतदान आम्ही स्वतः फिरून राहिलो आणि आम्ही मतदान पूर्ण करू त्यांना. बळवंत.
आपण
आम्ही दर्यापूरवरून आलो.
काय सांगाल, बळवंत_वानखडे आज सभा झाली?
बळवंतभाऊ वानखडेच्याबद्दल एवढंच सांगायचं की बळवंत_वानखडे हा आमदार असून माणूस त्यांच्या डोक्यात कधीच आमदारकी गेली नाही आणि हा सर्वसामान्याच्या सोबत सामान्यपणानंच वागले. त्याच्यामुळे एवढा साजरा माणूस संसदेत जाणं फार महत्त्वाचं आहे. आणि राहिला प्रश्न नवनीतताईचा, नवनीतताई खासदार असताना खोटे आश्वासनं देऊन खोटे भूमिपूजन करून ते आपल्या जनसामान्यात रुजवण्याचा प्रयत्न करत असतात. पण खासदाराचं काम हे जरी विकासाचं काम असलं पण त्याच्यापुढे एक सहिष्णुता आणि एक सर्वधर्म समभाव निर्माण करणं हे सुद्धा एका खासदाराचं काम असते. पण ते नवनीतताईने ती साफ हे केलं. धुलिवंदनाच्या दिवशी मेळघाटमध्ये एक ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये 3 मृत्यू लोकं पावले. पण त्या बाईंनी भेट दिली. भेट दिलीच्या नंतर हे परत ते बाई मेळघाटात जाऊन त्यांच्या लोकांसोबत नाच गाणे करू लागली. अशा खासदाराला आपण निवडून देता का? अशा लोकांना आपण निवडून देता का? म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की एक सामान्यातला सामान्य माणूस हा बळवंतराव वानखडे हे खासदार झाले पाहिजेत. आणि हे त्यांच्या खासदार जर झाले तर हे कधीच त्यांच्या डोक्यात मी खासदार आहो बा हे वागत नाहीत, सर्वसामान्यासारखं वागतात.
म्हणूनच मी खासदार झाले पाहिजेत अशी मी सर्वांना कळकळीची तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
आपण दर्यापूरचे राहणार आहेत आणि दर्यापूरचे आमदार सध्या जे आहेत बळवंत वानखडे साहेब, कशा प्रकारचे काम आहेत बळवंत वानखडेचे?
हां, बळवंतराव वानखडेचे हे तर काम आहेतच, पण एक जातीय सलोखा आणि एक सर्वधर्म समभाव राहायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा ते आटोकाट प्रयत्न करत असतात. कॉन्क्रीटचे रस्ते बांधणं, नाल्या बांधणं म्हणजे हाच काही विकास नसते, पण या भारतात बंधुभाव निर्माण झाला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये गाडगे महाराज जन्मले, तुकडोजी महाराज जन्मले, त्यांची विचारसरणी आपण रुजवली पाहिजे, हे सुद्धा ते काम करतात. म्हणून बळवंतराव वानखडे हे खासदार असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे.
महानुभाव रवी नितनवरे माझं नाव आहे आणि असदपूर गावामध्ये त्यांनी महानुभाव पंथाचं जे चक्रधर स्वामीचं मंदिर आहे तिथं जो कोणता लाईट म्हणतो आपण त्याला फोकस, तो लाईट दिला. आणि रस्ता जो होता, जो महानुभाव पंथाचे जे भक्त आहेत, जे अनुयायी त्यांना येण्यासाठी जो कठीण रस्ता होता तो चांगला आणि सोपा करून दिला. त्यामुळं जो असदपूर अंजनगाव जो रोड आहे मेन रोडवर त्यांनी तो रस्ता टच केला महानुभाव पंथाच्या मंदिरासाठी, चक्रधर स्वामीच्या मंदिरासाठी केला. तर त्यामुळं बहुसंख्येनं चक्रधर स्वामी चे जे अनुयायी आहेत ते फार आनंदित आहेत. असा आमदार हा खासदार झालाच पाहिजे आणि या अमरावतीच्या खासदारकी या पदासाठी असा लायक व्यक्ती म्हणून हा साधा आणि सर्वात मिसळणारा एक माणूस म्हणून सर्वश्रेष्ठ आहे असं आम्ही इथं म्हणजे वाटते, आमच्या मनोमन वाटते आम्हाला.
बोलतो.
नमस्कार, मी निलेश पडगामोल, राहणार पिंपळोद. मला असं वाटते बळवंत भाऊच्या सानिध्यात मी गेल्या 15 वर्षापासून आहो, परंतु आज रोजी या मतदारसंघाचे जे खासदार आहेत या खासदाराने फक्त इथं नौटंकी केली. जे नवनीत राणा आहेत यांनी फक्त नौटंकी केली आणि जनतेची दिशाभूल केली. यांनी फक्त मेळघाटाचा प्रश्न त्याच्याबद्दलच यांनी विषय केला, याच्या व्यतिरिक्त कुठला विषय केला नाही. मला असं वाटते आज रोजी की बळवंतभाऊ जनसामान्याचा कार्यकर्ता आहे आणि जनसामान्यातूनच निवडून येणारा व्यक्ती आहे. आज ते आमदार आहेत. सर्व जनतेची अशी इच्छा आहे की त्यांनी खासदार व्हावं आणि पार्लमेंटमध्ये जावं आणि आमचा होणारा MP, member of parliament म्हणजे बळवंतभाऊ राहतील अशी माझी सर्वस्वी इच्छा आहे आणि सर्व जनतेने त्यांना सहकार्य करावं ही भीमचरणी प्रार्थना.
आपण
मी दर्यापूर तालुक्यात रामतीर्थ नावाचं गाव आहे आणि तिथून आलो आहे मी.
काय सांगाल, बळवंत वानखडेची आज सभा झाली, नामांकन अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
बळवंत वानखडे हे दर्यापूरचे खरे रहिवासी आहेत आणि दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचं ते नेतृत्व करतात विधानसभेत. तर बळवंतरावचं बळ हे एक एवढं महान आहे की त्यांनीच खऱ्या अर्थानं नवनीत राणा यांना म्हणजे बळत दिली होती. दर्यापूरनंच निकाल दिला. आता इकडे तर सगळं मागं मागं काम होतं. मेळघाट आणि दर्यापूर या दोन मतदारसंघाच्या भरोश्यावर ती बाई आमदार झाली आणि ती दर्यापुरात का बळत भेटली तर त्याचं कारण आहे बळवंत वानखडे. बळवंत वानखडेच्या ताकदीमुळे बळवंतरावचं जे बळ आहे हे नवनीतताईच्या मागं उभं राहिलं आणि त्यामुळे ते आमदार झाले, पण ते सगळं विसरून गेली.
आमचे मतं घेतले, अल्पसंख्याकाचे मतं घेतले आणि BJPच्या इकडे जाऊन बसली. असा खासदार पाहिजे नाही. म्हणून आजचा खासदार असा पाहिजे की जो खऱ्या अर्थानं आपला जिल्हा हा गाडगे महाराजांची जन्मभूमी आहे, तुकडोजी महाराजांची जन्मभूमी आहे, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखाची जन्मभूमी आहे आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे ह्या देशाचे एका काळात कृषीमंत्री राहिले. म्हणून खरं शेतकऱ्याचा पोरगा ज्यांनी गरिबी अगदी जवळून पाहिली असा जर कोणी मला तर वाटते बा 288 आमदारात कोणी आमदार असेल तर तो बळवंत वानखडे आहे. खरोखर गरिबी ज्यांनी जवळून पाहिली आणि माझा त्याचा परिचय 91पासून आहे, म्हणून मला माहीत आहे की त्याच्या डोक्यात आजही आमदारकी घुसली नाही. कोणाशी बोलतेवेळी, सर्वसाधारण माणसाशी बोलतेवेळी काय म्हणतात ते माहीत आहे, मी बळवंता बोलतो. नाहीतर एखादा आमदार म्हणते मी आमदार बोलतो, नाहीतर बळवंताचं पहा, बळवंतराव कधी हेच म्हणतील की मी बळवंता बोलतो.
तुम्ही दर्यापूर मतदारसंघात कशा प्रकारचे काम आहेत बळवंत वानखडे?
एवढा प्रामाणिक माणूस. बळवंतरावच्या ज्या गावात म्हणजे कोण निधी टाकला नाही त्या गावात कोटी रुपयानं निधी टाकला, कोटी कोटी रुपये गावाच्या गावं असे सुशोभित करून टाकले. गावाच्या चारही भागानं, मी म्हणतो म्हणून नाही, मतदारसंघात जाऊन पहा. आता तुम्ही तर रिपोर्टर आहात, घेतच असाल तिकडचं काय आहे तर प्रत्येक गावात निधी टाकला, असा कोणी नाही, कोणतं गाव नाही की जिथं निधी टाकला नाही. म्हणून लोकप्रिय त्यालाच म्हटलं जाते, खऱ्या अर्थानं लोकप्रिय. नाही तर मग लोकप्रिय लोकाला पैसे देऊन दारू पाजून तेही लोकप्रिय होतात. पण लोकप्रिय लहान लेकरू असेल तरी जाईल म्हणतील बळवंता भाऊ, माणूस असेल तर म्हणेल बळवंता भाऊ, आणि म्हातारा माणूस असेल तरी म्हणेल बळवंता भाऊ. आणि बळवंतरावजवळ कोणताही भेद नाही.
काय वाटते, खासदार होणार का बळवंत वानखडे?
निश्चित बळवंतराव खासदार तर होणार.
काय सांगाल, काय नाव आपलं?
मी प्रमोद दाडू, अंजनगाव सुर्जी तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी.
काय सांगाल, महाविकास आघाडीकडून आज बळवंत वानखडे यांना सीट भेटलेली आहे आणि आज त्यांचा नामांकन क्रमांक सुद्धा म्हणजे फॉर्म सुद्धा भरला गेला त्याला आहे.
सर्वप्रथम तर मला एक आनंद आहे की माझा आजचा वाढदिवस आहे आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं नामांकन दाखल होत आहे. गेल्या 5 वर्षापासून आमच्या मतदारसंघाचे ते आमदार आहे आणि 5 वर्षाचा जो कार्यकाल आहे आमदाराचा, मी गेल्या 25-30 वर्षापासून राजकारणात राहत असताना प्रत्येक आमदार खासदारांच्या सोबत राहिलो आणि आदरणीय अनंत उघडेसुद्धा माझ्यासोबत खासदार होते आणि त्यांच्यासाठी सुद्धा मी काम केलेलं आहे. या माणसांच्या काम करत असताना सर्व म्हणजे गेल्या 25-30 वर्षाचा कार्यकाळाचा आढावा जर घेतला तर या 5 वर्षात जे आमदार करू शकते, जो आमदार कार्यकर्त्यांना चालवू शकते, जो आमदार कार्यकर्त्यांना घेऊन पूर्ण संघटन चालवते, असा एकमेव आमदार मी बघितला. आणि आज एवढी भाग्याची गोष्ट आहे की मतदारसंघाचा खासदारकीचं तिकीट मागत असताना देशोधडीला लागावं लागते. उदयनराजेसारख्या शिवाजी महाराजांच्या वंशजाला चार-चार दिवस वाट बघावी लागते आणि एकमेव असा आमचा उमेदवार आहे महाविकास आघाडीचा की ज्यांना तिकीट त्यांच्या घरी मिळालं. एवढा भाग्यवान उमेदवार आमचा आणि एक सर्वसामान्य माणूस आहे. त्या माणसाच्याबद्दल सांगावंसं काय वाटते तुम्हाला? कोणी म्हणते तो बौद्ध आहे, नीड फेकील, ढमकं फेकील, टमकं फेकील. आमचा अनुभव आहे, मी एक पाटील समाजाचा माणूस आहे. 5 वर्षापूर्वी जेव्हा आमदार म्हणून निवडून आले आमच्या मतदारसंघात, तर मतदारसंघात असं कोणी म्हणत होतं नीळ फेकतील, कोणी म्हणे काही फेकील. आम्ही निळा झेंडा नाही लावला ना नीळ फेकली नाही. उलट माझ्या गावच्या कार्यकर्त्यांना मी जेव्हा नीळ फेकायला दिली तर त्यांनीच मला म्हटलं की दादा आपण कोणता नीळ नाही ना गुलाल नाही फेकणार होतो, तुम्ही कशी काय फेकली. म्हणजे एक आदर्श माणूस, नीळ फेकणे किंवा नीळ लावणे किंवा नीळ न लावणे हा विषय नाही आहे. विषय हा आहे की ज्यामुळे देशभावना, धार्मिक भावना भडकू शकतात असे कृत्य कोणतंही त्या माणसानं केलं नाही. 5 वर्ष आमदार म्हणून राहिला. प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माच्या माणसाला असं वाटते की हा आपला आमदार आहे, आपण आमदार आहोत, म्हणजे आपला भाऊ सर्वांचा भाऊ आहे. म्हणूनच आम्ही नारा दिलेला आहे की आपला सर्वांचा एकमेव भाऊ बळवंत भाऊ.
वानखडेंना आज महाविकास आघाडीचे नामांकन अर्ज सुद्धा भरले आणि महासभा सुद्धा झालेली, काय सांगाल?
आजची जी सभा होती, ही सभा पाहिल्यानंतर असं वाटते की बळवंत भाऊचा विजय कुणीच रोखू शकत नाही आणि लोक इथं जे आले होते ते उत्स्फूर्त प्रमाणाने आले होते, कोणाला आणायचं काम पडलं नाही. आणि बळवंत भाऊच्या स्वभावावर आणि हा पूर्ण जिल्हा आता महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारीमुळे सर्व बळवंत भाऊची निवडणूक कोणी म्हणजे त्यांना निवडून आणल्याशिवाय कोणी रोखू शकत नाही.
हा, मी बजरंग मेटकर, राशेगाव. तर बळवंता भाऊ हा असा माणूस आहे, बळवंता भाऊ हा मातीतला माणूस आहे, असा उलटा माणूस नाही आहे हा. बळवंता भाऊ बळवंता भाऊ आहे. कसा आहे, सर्वसामान्य माणूस आहे तो. आणि आम्ही स्वतः कसं आहे, आम्ही एक शेतकरी पुत्र आहोत. आम्हाला विमा 74 रुपये आला. किती? 2000 रुपये आमचे कृषी अधिकाऱ्यानं, कृषी ऑफिसवाल्यानं खाल्ले, पण आम्हाला 74 रुपये किती भेटले? 74, 70 रुपये अधिक 4 रुपये असे 74 रुपये आम्हाला भेटले. तर आम्हाला हे BJP सरकार अजिबात पाहिजे नाही. मलेच नाही, मी एकटा शेतकरी आहे, मले बजरंग मेटकर म्हणतात, तुम्ही पुऱ्या तालुक्यात विचारून घ्या, कोणालाच BJP पाहिजे नाही. ढोंगी लोक सरे हे बाय नवनीत राणा हे ते काही काही घेणं नाही कोणाचं. आम्हाला पाहिजे फक्त काँग्रेस. काँग्रेस कोण पाहिजे? काऊन की आमची फाशी लागायची गोट आली, आम्हाला कोण्या गोष्टीची मदत होऊन नाही सरकारच्या एकूण, कोण्या गोष्टीचं काहीच नाही. 5 वर्षाचा निरा असे गेले आमचे, एवढे बेकारीत गेले, कोरोना आला ते उद्धव ठाकरेला म्हणाव बिचाऱ्यानं तेव्हा एवढं परिपूर्ण सहकार्य केलं, पुऱ्या महाराष्ट्रात केलं. आपला अमरावती जिल्हाही होता त्याच्यात, पूर्ण महाराष्ट्रात केलं. पण एक नंबर माणूस उद्धव ठाकरे. आणि साऱ्या जगाला माहीत आहे का कितव्या नंबरवर उद्धव ठाकरे आला. आपल्याला कसं आहे, आम्ही शेतकरी आहो आणि आम्ही तुम्हाला हे सांगतो, माझ्या माध्यमातून सांगतो, पूर्ण शेतकरी वर्ग जो आहे तो बळवंता बोले वोट मारणार आहे. कोणीच चालणार नाही इथं. किती काही तुम्ही पैसे वाटा, काही वाटा, लाखांना वाटा, काही घेणं नाही. इथं फक्त बळवंता भाऊ म्हणजे बळवंता भाऊ चालणार आहे. कोण चालला इथला माणूस आहे आमच्या, म्हणजे कसं आहे, कोणीही गोरगर एक फोन लावा तुम्ही, बळवंता भाऊ डायरेक्ट फोन उचलतील. बळवंता भाऊचा PN उचलीन, बळवंता भाऊ डायरेक्ट फोन उचलीन. बाकी तर बा फोन लावा तो भाऊ तिथं मीटिंगमध्ये आहे आणि मॅडम इथं आहे आणि तिथं आहे. आम्हाला तो धंदा नाही पाहिजे. आम्हाला पाहिजे सर्वसाधारण माणूस, आपल्या मातीतला माणूस, आपला माणूस पाहिजे. तो जाती धर्माचा आपल्याजवळ हे नाही आहे. आम्ही सर्व धर्मीय लोक आहो, आम्हाला तो जातीवादीचा काही विषय नाही आहे. आम्हाला बळवंता भाऊ म्हणजे इथं 100% बळवंता भाऊ येईन ना हो. हे बा 1,30,000च्या ओटानं निवडून येईन बळवंता भाऊ, शब्द आहे आपला.